नमस्कार, माझं नाव कृष्ण अण्णासाहेब कवले, राहणार धनगाव, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. अ, एक अ, दोन हप्त्यापासून आम्ही तीन गाड्या टाकलेल्या आहे इथं. अ, शॉर्टिंगचा वगैरे काहीच हे नाही आहे. माल पण एक नंबर गेला आहे. जाग्यावर अ, जाग्यापेक्षा एक वीस एक रुपयांना वाढून गेला आहे आमचा माल.
जाग्यावर काय रेटने मागितलं तुम्ही?
जागेवर आमचा एकशे पस्तीस रुपयांना मागवला होता, दीडशे प्लस. आत्ता एक तीन दिवसाची गोष्ट आहे.
दीडशे प्लस. तीन दिवसापूर्वी एकशे पस्तीस रुपयांनी तुमचा माल मागितला.
हां हां तर मी तुमचेच असे एक दोन व्हिडिओ बघितले आणि व्हॉट्सअपवर येत होते फोटो वगैरे, ते बघून हे, अ, टाकले गाडी.
हा, मग आता तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही व्हॉट्सअपमध्ये फोटो बघितले किंवा व्हिडिओ बघितले, व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला ज्यावेळेस निलाव बघितला त्यावेळेस तुम्हाला असं वाटलं का की आपल्याला तिथे गेल्यावर रेट मिळणार नाही आणि किंवा व्हिडिओत दाखवतात ते इथं सत्य आहे का, वाटलं का असं जाणवलं?
नाही नाही, जे आहे नाही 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 असं काही नाही वाटलं. त्याच्यापेक्षा उलट दहा रुपये जास्त गेला आहे आमचा माल. हां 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 त्याच्यापेक्षा दहा रुपये जास्त गेले.
म्हणजे जो अंदाज तुम्हाला वाटला होता की व्हिडिओमध्ये मग आता तुम्ही सांगितलं की तुम्हाला इतर ठिकाणावरून पण कॉन्टॅक्ट होते का तुम्ही जे
बाकीच्याकडून पण भरपूर फोन येत आहे आम्हाला.
तुम्हाला इथंच काय विषय वाटलं,
आम्हाला एक नंबर वाटतं इथं, मस्त आहे.
पण कारण काय, एक नंबरच्या मागचं कारण काय, तुम्हाला काय वाटतं?
दोन वर्षापासून पाठी मागवल्या, दोन वर्षापासून आणि यंदा पण भरपूर माल टाकलेला आहे.
गेल्या वर्षी दोन वर्ष दोन गेल्या दोन वर्षापासून तुम्ही कंटिन्यू या ठिकाणी येत आहे.
हां
मी शेतकरी बांधवांना सांगेल की बरेच जण असं दावा करतायत की K D Choudhary मार्केट हे आडगावला नसून इतर ठिकाणी कुठं आहे. मी सांगेल की K D Choudhari डाळिंब यार्ड Nashik हे फक्त आडगावलाच आहे, दुसरीकडे कुठेही नाही.
हां
तुम्हाला इतर ठिकाणावरून जर कोण म्हणत असेल की फोन येत असेल की आता तुमचं इकडे आहे किंवा जुने कॉन्टॅक्ट नंबरवरून जर तुम्हाला काय कॉन्टॅक्ट साधण्याचा प्रयत्न करत असेल तर ते इतर ठिकाणी कुठेही नसून ते फक्त आडगावलाच आहे. मी सर्व शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की स्वतःची फसवणूक करून घेऊ नका.
हां बरोबर.
मी म्हणेल की माझ्याकडं किंवा आपल्याकडे येताना सुद्धा K D Choudhari डाळिंब यार्ड Nashik ला भेट देताना सुद्धा तुम्ही पहिल्यांदा स्वतः मोकळे या. आता तुम्ही तर व्हॉट्सअपच्या माध्यमातून व्हिडिओ फोटो बघून तुम्ही आले, पण मी सांगेल की पहिल्यांदा मोकळे या.
हां बरोबर. व्हॉट्सअपच्या माध्यमातून आलो. हां चालेल.
मोकळे आल्यानंतर बघा इथं किती प्रमाणात व्यापारी आहेत, तिथली सुविधा कशी आहे, इथल्या सिस्टम कशा आहेत, या सगळ्या बघा.
आणि पाठी मागवल्या तीन गाड्या पण अपेक्षेपेक्षा जास्त विकलेल्या आहेत.
अपेक्षेपेक्षा जास्त विकले गेलाय.
हां
आणि दुसरी गोष्ट मी सांगेल की नुसतं व्हॉट्सअपवरती मेसेज टाकणं, आमच्याकडे ही सुविधा आमच्याकडे ती सुविधा, त्याला महत्व नाही.
हम्म. नाही.
आल्यानंतर इथं आल्यानंतर तुमच्याकडच्या सुविधा ज्या आहेत तुम्ही त्या किती प्रमाणात खऱ्या ठरतायत ह्याला ह्याला सगळ्यात जास्त मला वाटतं महत्व आहे.
हां बरोबर. हां
आता आपण तुम्हाला इथं आल्यानंतर अशी कुठली सुविधा वाटते का ती अपुरी आहे म्हणून?
नाही नाही, झोपण्याची एक नंबर.
आणि व्यापाऱ्यांच्या बाबतीत असं वाटतं की इथं व्यापाऱ्यांची संख्या कमी आहे,
व्यापाऱ्यांच्या बाबतीत पण कमी नाही. नाही नाही, जादा आहे, उलट जास्त आहे.
व्यापारी वर्ग जास्त आहे. इथं जो व्यापाऱ्यांना उभं राहायला जागा पुरत नाही.
हां तेच.
निलावमध्ये ज्यावेळेस माल बघताना त्यांना उभं राहायला ज्यावेळेस जागा पुरत नाही त्यावेळेस लक्षात येतं की आपल्याकडे किती असंख्य सारे व्यापारी आहेत.
हम्म.
आणि व्हिडिओच्या माध्यमातून ज्यावेळेस आपण निलावाचे व्हिडिओ टाकतो त्या व्हिडिओ सुद्धा आपण टाकतो की किती व्यापारी इथं तुम्हाला दिसत आहेत.
हां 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 बरोबर.
त्याच्याबद्दल मी शेतकऱ्यांना सांगेल की एकदा मार्केटला व्हिजिट करा. ह्याचा ह्यांचा माल जागेवरती एकशे तीस रुपयाने मागितला आणि त्याच्यानंतर त्यांना वीस वीस रुपये किलोची सरासरी ज्यावेळेस मार्केटमध्ये जास्त पडते, वाढून भेटते.
हां वाढून भेटलेली आहे.
त्यामुळे तुम्ही फसू नका. जागेवरती जर नक्कीच कोण चांगलं मागत असेल तर आपण दिलंच पाहिजे, पण एकदा मार्केटच्या आजूबाजूच्या चार दोन मार्केटची आपण चौकशी करून मार्केटचा अनुभव घेणं गरजेचं आहे.
हम्म. हां बरोबर. मार्केटचा अनुभव घेणं गरजेचंच आहे.
धन्यवाद.
सर, शॉर्टिंग की का ज़्यादा?